आहे. आणि ठरलं तर मग स्वराज्याचं तोरण बांधायचं ते या तोरणा किल्ल्याला. असा हा तोरणा किल्ला कुठं आहे? कानखोऱ्या तोरणा किल्ला, कानखोऱ्या तोरणा किल्ला, कानखोऱ्या तोरणा किल्ला, कानखोऱ्या तोरणा किल्ला, दरवाजे लाल दोघ बाजूला, दोघ बाजूला. एका पुण्याच्या उत्तरेला दिल्ली दरवाजा म्हणती आला, कोकण दरवाजा पश्चिमेला जी जी जी. सह्याद्रीच्या कडे पठारात, सह्याद्रीच्या कडे पठारात, दर्या खोऱ्यात वाड्या वस्त्यात, वाड्या वस्त्यात. स्वराज्याचा अश्वसामण सर्वास, शेकडो मावळे बाल शिवबास, येऊन मी आले साह्य करण्यास जी. ही सामान्य शेतकऱ्यांची मुलं, बारा बलुतेदार, अलुतेदार, बहुजन समाजातली सामान्य शेतकऱ्यांची मुलं या बालशिवबाच्या मदतीला धावून आली. यांच्यामध्ये कोण कोण होतं? त्यात बाजी, तानाजी, फिरंगोजी, नरसाळा, एकाहून एक मावळा घेऊन शपथेला, शिवाजीच्या हुकमती खाली उभा राहिला जी, जी, उभा राहिला. यावेळी उत्तरेकडे बलाढ्य मोगलशाही, दक्षिणेकडे विजापूरची आदिलशाही, पूर्वेकडे अहमदनगरची निजामशाही, पश्चिमेकडे पोर्तुगीज व सिद्दी. इतक्याशी मुकाबला करून स्वराज्य स्थापणं सोपं नव्हतं, पण ती जिद्द आणि महत्वाकांक्षा शिवबाच्या रोमावर भरली होती. म्हणूनच आपल्या गुरुला वंदन करून शिवराय स्वराज्याचं तोरण बांधायला निघालेले आहेत. महाराजांचे गुरु कोण? इतिहासाचे सगळे विद्यार्थी आहेत. महात्मा फुलेंनी एके ठिकाणी लिहिलंय, मासा पाणी खेळे, गुरु कोण सांगा. माशाच्या पिल्लाला कसं पोहायचं हे शिकवावं लागत नाही. माशाचं पिल्लू कधी स्विमिंगच्या क्लासला जात नाही ट्रेनिंग घेण्यासाठी, ते जन्मताच पोहायला शिकतं. अगदी त्याच न्यायानं छत्रपती शिवाजी महाराज हे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांच्या पोटी जन्माला आलेले रत्न होतं. ज्या जिजाऊ साहेबांना घोड्यावर बसणे, तलवार चालवणे, गडकिल्ले सर करणे हे बालवयातच हे सगळं ज्ञान त्यांनी घेतलं होतं. आणि त्यांचे वडील शहाजीराजे भोसले हे मातब्बर मराठा सरदार होते. अशा आईबापाच्या पोटी जन्माला आलेल्या मुलग्याला तलवार कशी धरायची आणि भाला कसा फेकायचा हे कुठल्या सोम्या गोम्याला शिकवायची गरज नव्हती. आईच्या उदरातूनच हे सगळे संस्कार महाराज घेऊन आले होते. आणि महाराजांचे गुरु कोण तरी फक्त आणि फक्त राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब. अशा जिजाऊ साहेबांना वंदन करून हा बाल शिवबा स्वराज्याचं तोरण बांधायला निघालेला आहे. आणि मग काय झालं? वंदन करून जिजाऊला जिंकाय तोरणा किल्ला, 100-200 मावळे संगतीला शिवराय घेऊन चालला. अंधाऱ्या रात्री किल्ल्याचा तळ गाठला जी. किल्ल्यावर चढून जाण्याला मारून लेखा झाला, पागोट लाविले त्याला, हा म्हणता मावळा चढून वरती गेला जी. गर्जना केली हर हर महादेव बोला जी. बोला हर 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 हर. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे तोरणा किल्ल्यावरील किल्लेदार गोंधळून दोन्ही हात वर करून उभा राहिला. तो शिवाजीनं किल्लेदाराला घेराव घालतात किल्लेदार शरण आला, बिनशर्त तोरणा किल्ला शिवबाच्या स्वाधीन केला. बघा, हे कडवं खूप महत्वाचं आहे माझ्या तरुण तरुणींसाठी. शिवाजी महाराजांच्या सारखी चंद्रकोर लावायची, महाराजांच्या सारखी दाढी ठेवायची, नंबर प्लेटवर शिवाजी महाराज लावायचे, गाडीला किक मारायची आणि 50 मीटर पुढे जातोय नाही तोपर्यंत तोंडातला मावा पचा करून खाऊन थुकायचा आणि स्वतःला काय म्हणायचं, आम्ही शिवाजीचा छावा आहे. मावा खाणारा कधी छावा असू शकतो काय? आपण मावळे नाहीये. जे व्यसन करतात आणि महाराजांचा जय जयकार करतात ते मावळे नाही तर कावळे आहेत. आणि आपल्याला जर छावा वाढायचा असेल तर राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचे जे संस्कार महाराजांच्यावर झाले त्या संस्कारातला एक का जरी आपण घेतला तरच आपल्याला महाराजांचा जय जयकार करण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून शेवटच्या चरणात शाहीर काय म्हणतोय? वंदन करून जिजाऊला जिंकाय तोरणा किल्ला, 100-200 मावळे संगतीला शिवराय घेऊन चालला. अंधाऱ्या रात्री किल्ल्याचा तळ गाठला जी. अचानक झालेल्या हल्ल्यापुढे तोरणा किल्ल्यावरील किल्लेदार गोंधळून दोन्ही हात वर करून उभा राहिला. तो शिवाजीनं किल्लेदाराला घेराव घालताच किल्लेदार शरण आला, बिनशर्त तोरणा किल्ला शिवबाच्या स्वाधीन केला. यावेळी 15 वर्ष होते शिवबालाजी.
तोरणा किल्ल्यावरती पहिला दिल्ली दरवाजाला. महाराष्ट्राचा विजयी भगवा झेंडा फडफडला. जय महाराष्ट्र. स्वराज्याचं बांधलं तोरण, स्वराज्याचं बांधलं तोरण. स्वराज्याचं बांधलं तोरण, स्वराज्याचं बांधलं तोरण, तोरण जिंकून शिवाजी राजानं, शिवाजी राजाने. सारा सह्याद्री गजत उठला, जय शिवाजी राजा आपला, शाहीर नायकुडी समुद्र त्याला जी. सर्व धर्म समभाव धरिला, सर्व धर्म समभाव धरिला, संतांनी हा महाराष्ट्र भारिला.
संतांनी हा महाराष्ट्र भारिला, संतांनी हा महाराष्ट्र भारिला.
ज्यांच्या शाहिरी कार्यावर मी शिवाजी विद्यापीठाची डॉक्टरेट मिळवलेली आहे, ते शाहीर महर्षी आत्माराम पाटील यांनी शिवरायांच्या